नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे इंडियन मॉम इन महाराष्ट्र. तुमचे मी स्वागत करत आहे. आता जसं की तुम्हाला माहिती आहे की गणपती आणि गौराई ह्या जवळच आलेल्या आहे आणि आपल्या घरातल्या बायकांची एवढी ओढाताण होते त्यावेळेस का आपल्याला तयारसुद्धा होता येत नाही. घरातली कोणती कामं सगळी मॅनेज करावी लागतात. डेकोरेशनचं साहित्य आणण्यापासून ते डेकोरेशन करण्यापर्यंत, प्लस घरातले पदार्थ म्हणजे जे जे गणपतीसाठी लागणारे आणि गौराया स्पेशली ज्यांच्या घरी गौराया बसतात त्यांच्या इथं गौरायांसाठी लागणारं साहित्य बनवणे, पदार्थ बनवणे आणि ते मांडणी वगैरे करणे ह्याच्यासाठी खूप टाईम लागतो. आणि तो सर्व टाईम मॅनेज करता, बाकीच्या सगळ्या गोष्टी मॅनेज करता करता आपण एक गृहिणी म्हणून आपल्याला स्वतःला तयार होण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाही. तर ह्या संदर्भामध्ये आजचा आपला व्हिडिओ आहे. नियोजनबद्ध कोणतेही काम केले तर ते काम पूर्ण पण होते आणि व्यवस्थित पण होते आणि त्यामध्ये आपल्याला खूप थकण्यासारखं पण होत नाही आणि सगळं काम आपल्याला ओके आणि सगळ्या व्यवस्थित पद्धतीने करता येते. त्यामुळे नियोजन कसं करावं आणि ह्या वेळचा गौरायांचा आणि गणपतीचा सण तुमचा किती छान पद्धतीने जाईल मी सांगितलेल्या नियोजनाप्रमाणे, आणि थोड्या काही तुमच्यासुद्धा आयडिया मला शेअर करा, त्या पद्धतीने मी सुद्धा गौरायांचं जे काही गणपतीचं जे काही डेकोरेशन करेल किंवा नियोजन करेल त्यामध्ये मला तुमची मदत होईल. ओके, आमच्या इथे सुद्धा गणपती बसतात आणि त्यानंतर गौरायासुद्धा येतात आणि त्यासाठी जे काही डेकोरेशन वगैरे सगळं करायचं असतं ते सगळं करता करता मला लक्षात आलं का आपल्याला तयार होण्यासाठी सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला वेळच भेटत नाही. आपल्याला कधी साडी व्य व्यवस्थित नसते, कधी ब्लाऊज व्यवस्थित नसतो, कधी बाकीच्या गोष्टी व्यवस्थित नसतात. पदार्थ करताना खूप घाई गडबड होती, कमी दिवसामध्ये भरपूर पदार्थ करावे लागतात, त्यामुळे एक पदार्थ आपण स्किप करून टाकतो आणि जे आहे तेच पुढं मांडून ओके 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 करून पुढं जातो. तर हे ह्या वेळेस नाही करायचं, मलाही नाही करायचं आणि मला असं वाटतं मी तुम्हालाही नाही करून देणार. त्यामुळे आजचं नियोजन आणि आज ह्या वेळेस गणपती आणि गौरायांचं डेकोरेशन आपल्याला ए वन पद्धतीने करायचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, ते आपण फॉलो करू. ओके, जसं की तुम्हाला माहिती आहे का गौराई येण्यासाठी तेरा दिवस आणि गणपती बसण्यासाठी अकरा दिवस राहिलेले आहे. आपल्याला जे काही तयारी करायची त्याला मिनिमम आपल्याला दहा ते बारा दिवस द्यावे लागतील, त्याशिवाय आपली तयारीसुद्धा होणार नाही आणि ऐन मोमेंटला आपल्याला तयारसुद्धा वेळ होण्यासाठी वेळ मिळणार नाही. त्यामुळे ह्या जे राहिलेले तेरा दिवस आहे आपण तेरा दिवसच धरूया ग किंवा गणपती बसवायचे अकरा दिवस धरूया, कारण ज्या दिवशी गणपती बसतात तिथून तिथूनच आपली धावपळ सुरू होते. त्यामुळे आपण अकरा दिवसच धरूया. आता सध्या आपल्याकडे अवेलेबल अकरा दिवस आहे, त्या अकरा दिवसामध्ये आपल्याला आपली तयारी पूर्ण करायची आहे.
तर पहिला टॉपिक म्हणजे पहिली जी गोष्ट आहे ती का गौरायांसाठी लागणारी ज्वेलरी, गणपतीचे डेकोरेशन, प्लस आपल्याला जर नवीन साडी आपण खरेदी केली असेल तर त्याचा ब्लाऊज आपल्याला गणपतीच्या आधीच मिळाला पाहिजे. त्यामुळे पहिल्या दिवशी आता आपल्याला हे काम करायचं आहे का गौरायांना डेकोरेशनसाठी सामान आणि गणपतीचं डेकोरेशनसाठी सामान आणायला जातानाच आपला ब्लाऊज आपण स्टिचिंगसाठी टाकला पाहिजे आणि डेकोरेशनचा तो दिवस ठरवला पाहिजे. ओके. दुसरी गोष्ट, घराची साफसफाई. साफसफाई केल्याशिवाय आपण जो काही नैवेद्य करतोय तो गणपतीला किंवा गौरायांना पूर्णपणे व्यवस्थित जाईल, सात्विक पद्धतीने जाईल असं मला वाटत नाही. त्यामुळे मी तरी करते, गौरायांचा प्रसाद करत असताना जी काही दिवाळी करते ती करत असताना मी त्याच्या आधी गौरायां जे काही आहे किचन वगैरे आणि जे काही साफसफाई आहे ती करून घेते. म्हणजे तो एक दिवस म्हणजे जो दुसरा दिवस आहे तो मी साफसफाईसाठी देते. साफसफाई व्यवस्थित पद्धतीने झाली तर तिसरी गोष्ट, आपल्याला बाजाराची लिस्ट करा करा काढावी लागते. म्हणजे जे काही गणपतीसाठी नैवेद्य असेल, जे आपल्याला म्हणजे तुमच्या घरी किती दिवस बसू द्या गणपती, तीन दिवस बसू द्या, सॉरी दीड दिवस बसू द्या, पाच दिवस बसू द्या किंवा दहा दिवस बसू द्या, त्यासाठी लागणारा नैवेद्य. आणि गण गौराया ज्यावेळेस बसवतो तर सगळ्यांनाच माहिती आहे का गौराया बसवताना आपल्याला दिवाळी बनवावी लागते. म्हणजे जसं की शंकरपाळ्या, चिवडा, लाडू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी त्याला भरपूर वेळ द्यावा लागतो. म्हणजे प्रत्येक पदार्थासाठी एक दिवस आणि काही पदार्थ जे पदार्थ शॉर्टकट आहे त्या पदार्थांसाठी दोन दिवस असे आपल्याला द्यावे लागतात. त्यामुळे त्यासाठी आपल्याला आधी बाजाराची लिस्ट काढावी लागेल. ज्यावेळेस तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने साहित्य अवेलेबल असेल तरच तुम्ही सगळ्या गोष्टी नियोजनपणे आणि पटकनी अशा करू शकतात. त्यामुळे दुसरा तिसरा जो दिवस आहे तो तुम्ही बाजाराची लिस्ट काढण्यासाठी द्या. म्हणजे नैवेद्यासाठी काय लागतंय गणपतीच्या आणि गौरायांची दिवाळी करण्यासाठी काय लागतंय, छोट्या वस्तूपासून मोठ्या वस्तूपर्यंत सगळ्याची लिस्ट एकदम त्या दिवशीच काढायची. चौथी गोष्ट, पदार्थ कोणत्या दिवशी कोणता पदार्थ आणि कधी करावा ह्याची एक लिस्ट का काढायची आहे. ओके, चौथ्या दिवशी आपल्याला लिस्ट काढायची आहे आणि पदार्थाची सुरुवात करायची आहे. पाचवी गोष्ट, कोणताही पदार्थ करताना त्याची सुरुवात गोडाने करावी, म्हणजे शेवट गोड होतो. ओके, म्हणजे पहिला आपल्याला जर करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी शंकरपाळी करू शकतात किंवा शंकरपाळीच आधी करा, कारण कसं आहे करंज्या आणि लाडू ह्या दोन्ही गोष्ट खराब होणारे पदार्थ आहे, त्यामुळे ते शेवटालाच ठेवावे. जी आपली दिवाळी आहे त्याची सुरुवात शंकरपाळ्यांनी करा, त्यानंतर चिवडा, चकली, त्याच्यानंतर करंज्या ठेवा आणि लास्ट तुम्ही लाडू ठेवा, कारण लाडू हा खूप कमी काळ टिकणारा पदार्थ आहे आणि तो पटकनी खराबही होऊ शकतो, त्यामुळे लाडू हा शेवट ठेवा. मग त्यामध्ये बरेचसे लाडूचे प्रकार आहे, पण तुम्हाला जशा प पद्धतीने जमेल तसं मी जसे दोनच लाडू करते, रव्याचे लाडू आणि डाळीचे लाडू असे दोन लाडू करते आणि ते मी शेवट ठेवते.
सहावी गोष्ट, प्रत्येक पदार्था पदार्थासाठी एक दिवस ठरवून द्या, कारण आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी, आपली मुलं वगैरे शाळेत जातात, घरा घरातून कामाला जाणाऱ्या व्यक्ती असतात, त्यांना आपल्याला डबे पुरवावे लागतात, प्लस घरातल्या सगळ्या गोष्टी आणि इतर एक्स्ट्राच्या गोष्टी करून आपल्याला पदार्थासाठी दोन ते तीन तास द्यावे लागतात. त्यामुळे जर तुम्ही आत्तापासून तयारीला लागणार आहात तर तुम्हाला इनफ आहे तेवढ्या दिवसामध्ये तुमची दिवाळी होऊन जाईल. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही शंकरपाळी करा, ओके. दुसऱ्या दिवशी तुम्ही चिवडा करा आणि चकलीची भाजणी रेडी करून ठेवा. चकलीची भाजणी रेडी करून ती दळून आणा, ओके. तिसऱ्या दिवशी तुम्ही चकली करू शकतात आणि चौथ्या दिवशी तुम्ही रव्याचे लाडू आणि पाचव्या दिवशी तुम्ही डाळीचे लाडू करा. डाळीचे लाडू म्हणजे दामट्यांचे, जी डाळ असते बेसन पीठ वगैरे ते लाडू, कारण ते लाडू पटकनी खराब होतात, त्यामुळे ते शेवट ठेवा, ओके. सातवी गोष्ट, आता तुम्हाला जे काही तुम्हाला त्या दिवशी प्रिपेअर व्हायचं असेल, म्हणजे गणपतीच्या दिवशी आणि गौरायांच्या दिवशी, गौरायांचं जसं तुम्हाला माहिती आहे का गणपती बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी गौराया बसतात. पहिल्या दिवशी तुम्हाला गौराया ज्या असतात त्या घरात घ्यायच्या असतात, ओके. म्हणजे गौरायांची स्थापना असते, त्यावेळेसुद्धा तुम्हाला भरपूर काम असतं. गौरायांची डेपरिंग करायची असेल किंवा साडी वगैरे नेसवायची असेल, त्यांना डेकोर डेकोरे डेकोरेटिव्ह आजूबाजूला करायचं असेल, त्यांना ज्वेलरी वगैरे घालवा घालायची असेल तर त्यासाठी तुमचे दोन तीन तास जातातच. त्यामुळे त्या दिवशी तुम्हाला भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, म्हणजे आम्ही त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य देतो, ओके. दुसऱ्या दिवशी आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतो. त्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये आम्ही ज्या काही आहे बायका त्या सगळ्यांना बोलवतो. जी काही आम्ही दिवाळी देवीसाठी केलेली ते देवीला नैवेद्य म्हणून दाखवतो आणि जेवढ्या आमच्या बाया गोळा होतील म्हणजे वस्तीवरच्या बाया आम्ही सगळ्यांना बोलवतो. सगळ्या गोळा झाल्या तर आम्ही प्रत्येकाला ते पदार्थ देतो, म्हणजे त्या पदार्थामध्ये ते पदार्थ आम्ही त्यांना खाण्यासाठी देतो आणि सगळ्या गोष्टी त्या करतो. मग त्या दिवशी ह्या ह्या गोष्टीमध्ये म्हणजे ते तीन दिवस असतात आपले धकाधकीचे असतात, त्याच्यामुळे त्या आदल्याच दिवशी आपण त्याची तयारी करावा. म्हणजे गणपती बसला का त्याच्या आधीच, बसण्याच्या आधीच तुम्ही तुम्हाला साडी कोणती घालायची आहे, ब्लाऊज कोणता घालायचा आहे, त्याच्यावर ज्वेलरी कोणती घालायची आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही आधीच प्रिपेअर करून ठेवा. म्हणजे ज्यावेळेस गौरायांचं हळदी कुंकू असेल त्यावेळेस तुमचीसुद्धा हा धांदळ उडणार नाही आणि तुमच्या सगळ्या गोष्टी नियोजन पद्धतीने होतील. मी सांगितलेल्या ट्रिक्स अँड टिप्स फॉलो करून ह्या वेळची गणपती आणि गौराई तुमची खूप छान पद्धतीने साजरी करा. आता आम्ही तरी सुरुवात केलेली आहे. मी गौराय गौरायांचे जे बाळ आहे तर त्या त्यामध्ये जी मुलगी आहे तिच्यासाठी हे बघा मी हा फ्रॉक स्टिच केलेला आहे आणि आज मी कुर्तासुद्धा स्टिच करणार आहे. पण तुम्हाला गणपती बसण्याच्याच आधी हॅपी गणेश चतुर्थी आणि गौरायांच्या वेळेस पण तुमचा दिवस खूप छान जावो अशी मी अपेक्षा करते. श्री स्वामी समर्थ. माझा आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच जर गोष्टींपासून तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळत असेल आणि तुमच्याकडून जर मला शिकायला मिळत असेल तर मला शिकायला खूपच आवडेल. धन्यवाद. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. Thank you.